Rashtrahit Times, राष्ट्रहितासाठी समर्पित न्यूज चॅनेल.
अभिनेता राहुल सोलापूरकर यानं महापुरुषांवर वादग्रस्त वक्तव्य करण्याची मालिका सुरू ठेवली आहे. आधी छत्रपती शिवाजी महाराज आणि आता भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महापुरुषांवर आक्षेपार्ह वक्तव्य करून महाराष्ट्रातील सामाजिक सलोखा बिघडवण्याचं काम सोलापूरकर करत आहे. सोलापूरकर याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्याच्या मागणीसाठी Republican Party of India Athawale पक्षाच्या वतीनं आज सोलापूरकरांच्या घरासमोर तीव्र आंदोलन करण्यात आले. यावेळी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे शहराध्यक्ष संजय सोनवणे, प्रदेश संघटन सचिव परशुराम वाडेकर, शैलेंद्र चव्हाण, असित गांगुर्डे, महेंद्र कांबळे, मंदार जोशी, बसवराज गायकवाड, माजी उपमहापौर सुनीता वाडेकर, महिपाल वाघमारे, श्याम सदाफुले, वीरेन साठे, श्याम गायकवाड, निलेश आल्हाट, अक्षय गायकवाड, अविनाश कदम, अविनाश गायकवाड, उमेश कांबळे, आकाश बहुले, अप्पा वाडेकर, खंडू शिंदे, मीना गालटे, कोथरूड अध्यक्ष वसंतराव ओव्हाळ, केशव पवळे, बाळासाहेब खंकाल, दीपक सगर, गंगाधर ओव्हाळ, दत्ता चव्हाण, अरविंद शिंदे, निलेश आगळे, उज्ज्वला सर्वगौड, अण्णा लोखंडे, विलास पाटोळे, बी पी शेजवळ, पासोटे मामा, शिवाजी कांबळे, बाप्पू गोरे, महादेव खळगे, स्वप्नील जाधव, गोविंद साठे, निलेश आगळे, रोहित कांबळे, रमेश तेलवडे यांच्यासह रिपाईचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना परशुराम वाडेकर म्हणाले, राहुल सोलापूरकर महाराष्ट्रातील सामाजिक सलोखा बिघडवण्यासाठी जाणीवपूर्वक वादग्रस्त वक्तव्य करत आहे. ज्या माणसानं राजर्षी शाहू महाराज यांची भूमिका केली त्याला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कोण आहेत याची पूर्णपणे कल्पना आहे, तरी हा व्यक्ती वादग्रस्त वक्तव्य करत आहे. त्यांच्यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ॲट्रॉसिटी आणि देशद्रोहाचा गुन्हा तात्काळ दाखल करून त्याला अटक करावी. शहराध्यक्ष संजय सोनवणे म्हणाले, राहुल सोलापूरकरनं केलेले वक्तव्य अत्यंत निंदनीय आहे. महापुरुषांविरुद्ध जाणीवपूर्वक वादग्रस्त वक्तव्य हा व्यक्ती करत आहे. पोलिसांनी राज्य सरकारनं त्याला पाठीशी घालू नये, त्याचे पोलीस संरक्षण त्वरित कमी करावे आणि त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून पोलीस कोठडीत त्याची रवानगी करावी.
कालच रामदासजी आठवले साहेबांनी सोलापूरकरवर कारवाई करावा अशी मागणी केलेली आहे. आम्ही सत्तेत असलो तरी सोलापूरकरला अटक झाली पाहिजे. त्याचा बोलवता धनी कोण आहे त्याची चौकशी झाली पाहिजे. तो अशा पद्धतीने वक्तव्य कसा करतो, अशा पद्धतीने होतं का सूर्य राहुल सोलापूरकर?
आता त्यांच्या घरी जाणार आहेत का?
नाही, आता जर पोलिसांनी सोडावं, दाखवू त्याला.
Rashtrahit Times, राष्ट्रहितासाठी समर्पित न्यूज चॅनेल.